नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे व्रत करताना 9 दिवस व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणते नियम व उपाय करावेत? 1. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने फक्त शेंगदाण्याचे तेल किंवा तुपामध्ये बनवलेले पदार्थच खावेत, कारण सूर्यफूल, सोयाबीन यापासून बनवलेले तेल उपवासासाठी चालत नाही आणि त्यामुळे शक्यतो शेंगदाणे तेलाचा आणि तुपाचाच वापर करावा. 2. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर अशा वेळेस देवीची पूजा करू नये, मात्र तुम्ही 5व्या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्ही पूर्णपणे ठीक असाल, तुम्हाला कसलाच त्रास होत नसेल तरच तुम्ही 5व्या दिवशी पूजा आवश्यक करावी. तुम्ही हे 4 दिवस तुमच्या पतीकडून पूजा करून घेऊ शकता. 3. महिलांनी अमावस्येच्या दिवशी केस धुवू नये, मात्र जर तुम्ही मासिक पाळीतून तुमचा 5वा दिवस असेल तरच तुम्ही केस धुवू शकता, नाहीतर अमावस्येच्या दिवशी केस धुणे वर्ज्य मानले जाते. 4. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही घरामध्ये तळलेले पंचपक्वान्न, गोडाचे पदार्थ, खीर, पुरी, हलवा असे पदार्थ या 9 दिवसामध्ये बनवू नयेत. असे पदार्थ बनवल्याने मातेला आशा लागते असं म्हटलं जातं आणि त्यामुळे घरामध्ये शुद्ध सात्विक आहार बनवावा. जास्तीत जास्त चमचमीत पदार्थ किंवा मातेच्या आवडीचे पदार्थ, खीर, पुरी असे पदार्थ नवरात्रीमध्ये बनवू नये. ते तुम्ही नवमीच्या दिवशी बनवू शकता किंवा दशमीच्या दिवशीही बनवू शकता. खरं तर दशमीच्या दिवशी आपल्या सर्वांकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. 5. घट पण बसवला आहे आणि मग झोपण्यासाठी पुरेशी जागा नसते, परंतु अशावेळी बेडवर किंवा पलंगावर व्रत करणाऱ्या व्यक्तीने झोपू नये. घरात जागा कमी असेल तर लहान मुलांना किंवा मुलींना त्या बेडवर तुम्ही झोपू देऊ शकता, परंतु जर तुम्ही व्रत पकडले असेल तर तुम्ही जमिनीवरच झोपायचं आहे. मातेपेक्षा उंच स्थान घेऊ नये आणि त्यामुळे जमिनीवरच झोपावे, जमिनीवरच बसावे. झोपताना मात्र तुम्हाला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यायची आहे की आपले पाय देवाकडे म्हणजे घटाकडे होणार नाहीत किंवा घरातील कोणत्या सदस्याचे पाय घटाकडे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आणि त्यामुळे देवी दोष लागण्याची शक्यता असते. घटाकडे पाय करून झोपणे खूप अयोग्य मानलं जातं. 6. काही महिलांना अखंड 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही आणि अशा वेळी त्या महिला फक्त 2 दिवस उपवास करत असतात. मग त्यांनी कन्यापूजन करावे का, हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर तुम्ही अवश्य कन्यापूजन करावे. तुम्ही नवरात्रीच्या 5व्या माळेला, 7व्या माळेला किंवा 9व्या माळेला देखील कन्यापूजन करू शकता. ज्यांनी व्रत केलेलं आहे त्यांनी कन्यापूजन अवश्य केले पाहिजे, नाहीतर व्रत अपूर्ण राहिले जाते. कन्यापूजन केल्याने माता देवीचीही कृपा होते. कन्यामध्ये माता देवीचा वास असतो आणि असं म्हटलं जातं, त्यामुळे कन्यापूजन आवश्यक करावं.
ज्या महिला उपवास करत नाही त्यांनी सुद्धा कन्यापूजन केलेलं अतिशय शुभ आणि चांगलं मानलं जातं. 7. बऱ्याच जणांना महिलांना प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये शिलाई, केस कापणे, मग इतर कोणती कामे करावीत का? तर तुम्ही असे कामे करू शकता, कारण काही महिलांचा तर शिलाई काम करण्याचा व्यवसाय असू शकतो, केस कापण्याचा व्यवसायही असू शकतो, म्हणजेच ब्युटी पार्लर असू शकतं आणि अशा वेळी तेच तुमचा उदरनिर्वाह करण्याचं साधन असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही अशी कामं करू शकता. बऱ्याच ठिकाणी असे नियम पाळले जातात की केस कापू नयेत, कपडे शिवू नये, परंतु ज्या लोकांचा असा व्यवसायच आहे की लोक ते करू शकतात, कारण त्यांची रोज रोटी त्याच्यावरच अवलंबून असते. आणि म्हणून आपल्या भावना भगवंतापर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या नियमांचं जर पालन करत बसाल तर पूजापाठ पर्वत चढण्यासारखे अगदी अवघड बनून जातील, कारण पाळायचे म्हटले तर खूप नियम होऊन जातात आणि मग त्या नियम पाळता पाळता आपले मन कुठेतरी त्या पूजेमध्ये लागत नाही. ज्याच्याकडे खरंच केस कापू नयेत किंवा शिलाई करू नये असा काही नियम असेल तर ते त्याचे नियमाचे पालन अवश्य करू शकतात, कारण ते नियम चुकीचे आहेत असं मी म्हणत नाही, परंतु ज्यांना ते करावेच लागते असे कार्य केल्याशिवाय ज्यांना मार्गच नसतो त्यांना आई भगवती समजून घेत असते. 8. नवरात्रीच्या काळात तुम्ही दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ वाचू शकता, देवीच्या कथांचं वर्णन करू शकता, त्यामुळे व्रत पूर्ण झाल्याचं पुण्य मिळतं. देवीला दिवा लावताना तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे आई भगवती प्रसन्न होते. 9. महिलांना असा प्रश्न पडतो की त्या दिवशी गुरुवार पण आहे, मग गुरुवारचा व्रत असू शकते, पण नेहमीचे जर तुमचे गुरुवार असतील तर उलट तुमच्या 2 उपवास घडले जाईल, 2 व्रत केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करत असाल तर मात्र हा गुरुवार त्या 11 गुरुवारमध्ये पकडू नये. नवरात्री झाल्यानंतर तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करू शकता. नवरात्रीमध्ये देवीसाठी उपवास असल्यामुळे हा गुरुवार त्याच्यातून वगळावा व नवरात्र झाल्यानंतर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत पूर्ण करू शकता. 10. ज्यांनी व्रत पकडले नाही त्यांनी कांदा लसूण पाळावे का, हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेला असतो. तर कांदा लसूण नाही पाळले तरी चालेल. तुम्ही फक्त दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन जर करत असाल तर नक्की कांदा लसूण वर्ज्य केला पाहिजे. बाकी इतर दिवसामध्ये तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, कारण काही घरामध्ये कांदा लसूण वापरल्याशिवाय भाज्याच बनत नाहीत, उगीच वादविवादाचं कारण बनून जातं. त्यामुळे अशा गोष्टी न करणे बरे, कारण वादविवाद करून व्रत पूर्ण होऊ शकते का? नाही. जर सर्व घरातील वातावरण अगदी आनंदमय आणि शांततापूर्ण असावे यासाठी तुम्ही कांदा लसूण नाही पाळलं तरी चालेल, सप्तशतीसाठी फक्त पाळा.
नंतर बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडलेला असतो की आपण आई भगवतीसाठी फुलं घेऊन ठेवतो आणि नंतर ते फुलं वाहून झाल्यानंतर उरलेली फुलं आपण फ्रीजमध्ये ठेवतो, मग तीच फुलं आपण दुसऱ्या दिवशी वाहिली तर चालतात का? तर हो, चालतात. कारण ज्या महिला शहरामध्ये राहतात त्यांना दर दिवशी प्रत्येक वेळी ताजी फुलं मिळणे शक्य होत नाही आणि अशा वेळी त्यांनी फुलं फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर तीच फुलं जरी वापरली तरी चालतात. फक्त त्या फुलांना कोणाचा अशुद्ध हात लागणार नाही याची काळजी जरूर घेणे गरजेचे आहे. त्या फुलामध्ये सात्विकता आणि शुद्धता टिकून राहिली पाहिजे. 12. महत्त्वाचे काम म्हणजे नवरात्री सुरू होण्याच्या अगोदरच जर तुमचा उपवास असेल तुम्ही भांडी घासण्याची घासणी देखील बदलावी, कारण त्या घासणीमध्ये देखील खरकट अन्नपदार्थांचे कण अडकलेले असतात आणि त्यामुळे ज्यांनी व्रत पकडले आहे त्यांनी घासणी जरूर बदलावी. तसेच ज्यांनी व्रत पकडले आहे त्यांनी ब्रशसुद्धा जरूर बदलावा किंवा मग या 9 दिवसामध्ये तुम्ही बोटाने देखील दात घासू शकता. तसेच शुद्ध आयुर्वेदिक पेस्टचा वापर करावा, कारण आपण नवरात्रीचे व्रत पकडत असतो आणि त्यावेळी पवित्रता जपणं फार महत्त्वाचे आणि गरजेचं असतं. या खूप साऱ्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नियमाचं पालन करणं गरजेचं असतं. 13. नवरात्रीच्या उपवासामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये न ठेवता ती साबुदाणा किंवा भगर यामध्ये ठेवावी. 14. नवरात्रीमध्ये ज्या महिलांनी व्रत पकडले आहे त्यांनी 9 दिवसामध्ये स्वतःसाठी पिण्याचं पाणी देखील वेगळे ठेवावे. इतर आणि त्याच्यातील पाणी घेऊ नये. हा नियम पाळणे देखील खूप गरजेचा आहे, कारण ज्यांनी व्रत पकडले नाही ते कोणतीही भांडी घेऊन कसेही त्या पाण्यामध्ये बुडवली जातात आणि त्यामुळे ते पाणी व्रतामध्ये पिण्यायोग्य राहत नाही. 15. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. 16. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावे. शक्य नसल्यास शिवपिंडीवर दररोज 11 लवंग अर्पण करा, यामुळे सर्व संकटे दूर होतात. 17. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत काही कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसा झोपू नका. 18. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते आणि या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचाही आदर करावा. 19. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. 20. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानलं जातं. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यापासून दिलासा मिळतो.
21. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळी मात्र सात्विक भोजन ग्रहण करावे. 22. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. 23. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा उपवासाच्या दिवसामध्ये वापर करावा. 24. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्यांचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. 25. चंदनाला खूप शुभ मानले जाते आणि असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी चंदन नक्की खरेदी करा. 26. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहिताकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. 27. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकाचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. 28. या दिवशी या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. म्हणजेच काय तर जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानले जाते. 29. दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि आर्थिक लाभही मिळतील. 30. शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मी शुक्रग्रहाला समर्पित आहे आणि शुक्रग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीही तुमच्यावर कृपा करते. 31. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीसमोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. शुक्रवारी किंवा मंगळवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य द्यावा, दाखवा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणतेही पदार्थ तुम्ही वापरून खीर बनवू शकता. नैवेद्य देवीला दाखवल्यावरती एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचा शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळेल.
32. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दारावर लावा. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गातील येणाऱ्या अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.